नमस्कार मैत्रिणींनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि हा तुमच्या फायद्याचा आहे. तुम्हाला नक्कीच आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काहीतरी फायदा होणार आणि शिकायला होणार. तुम्हाला माहीत आहे की आपला प्रत्येक व्हिडिओ हा टाइमपास नसतो, हा आपल्याला कुठे ना कुठेतरी फायद्याचा होतो. जर तुम्हाला घर बसल्या रिसेलिंगचा व्यवसाय करायचा असेल, जर तुम्हाला ज्वेलरी विकायची असेल, साडी विकायची असेल, व्यवसाय कोणताही असो, अगदी न लाजता ठसून तो व्यवसाय केला ना तर तो आपल्याला नक्कीच बेनिफिट मिळवून देतो. कारण याचं उदाहरण मी स्वतः आहे तुमच्या पुढे. जेव्हा मी digitalmarketing कंटिन्यू लावून धरलं ना तेव्हा मी कुठेतरी डिजिटलमध्ये मी कमवायला लागले आणि मला त्याच्यामध्ये कुठेतरी फायदा व्हायला लागला. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा डिजिटल मार्केटिंगमधून किंवा तुम्ही स्वतः business करून जर कुठे ना कुठेतरी फायदा करून घेतला ना, अगदी स्वस्तात घ्यायचं आणि महागात विकायचं, दोन रुपये आपल्याला पैसे सुटलेच पाहिजे. मग ते दोन रुपयांनी आपले पैसे वाढत वाढत जातात आणि आपला business ही वाढत वाढत जातो. मग मित्रांनो बघा, जर आपल्याला online marketing करायचं असेल, digitalmarketing करायचं असेल तर आपल्याकडे online digital marketing म्हणा, Instagram marketing, Facebook marketing, YouTube, Google सगळ्या प्रकारचे मार्केटिंग शिकवले जातात. पण त्याच्यासाठी तुम्ही कुठेतरी लक्ष देऊन केलं पाहिजे, स्वतःचं मार्केटिंग केलं पाहिजे. आता व्यवसाय राहिला आपला साडीचा. जर सपोज तुम्ही साडीचा व्यवसाय करत असेल, साडीचा business करत असेल, साडी सेल करत असेल ना, तर तुम्हाला नक्कीच त्याचा कुठे ना कुठेतरी फायदा होणार आपल्या व्यवसायामध्ये. तर आपल्याला व्यवसाय कसा वाढवायचा, तर याच्यात मी तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करते की जर सपोज तुम्ही घरून साडी सेल करायची असेल तर त्या साडी सेलसाठी पहिल्यांदा बल्कमध्ये साडी म्हणजे वीस तीस साडी जर आपण उचलली, ती काय दहा हजार, वीस हजार, पंधरा हजाराची असेल आणि ती जर साडी सेल करून त्या साडी जी खरेदी केली ना त्याचे पैसे वेगळे, प्रॉफिटचे पैसे वेगळे, असे करत करत जर आपण गेलो ना तर आपली रोलिंग होत जाते. जेव्हा आपली रोलिंग होते ना तेव्हा कुठेतरी आपल्याला स्वतःला काहीतरी प्रॉफिट झाल्यासारखं वाटतं आणि एक business झाल्यासारखं वाटतो. हेच झालं आपल्या साडी सेलचं मार्केटिंग. तर अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळे business करू शकता, मार्केटिंग करू शकता. आता रिसेलिंग, जर तुम्हाला हलव्याचे दागिने बनवायला येत असतील तर ते दागिने तुम्ही बनवून कसे सेल करायचे, कुठे सेल करायचे, महाराष्ट्रात करायचे, online करायचे, ऑफलाईन करायचे, अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला समजून घेता आल्या पाहिजे आणि समजता आल्या पाहिजे.
तर मित्रांनो बघा, जर आपल्याला असे दागिने बनवायला येत असतील तर असे दागिने सुद्धा आपण ते बनवून विकू शकतो. ते कसे थोडक्यात सांगते. बघा, जर तुम्हाला ते दागिने बनवायला आले तर सर्वात प्रथम आपण आपल्या आजूबाजूला ते दागिने सेल करू शकतो. आता आजूबाजूला सेल जर झालं, तिथे जर आपलं मार्केटिंग वाढलं, तिथे जर आपल्याला चांगला business मिळाला तर आपण त्याच्या पुढची स्टेप जे आपल्या आजूबाजूचे शॉप असतात ना, ते शॉपवरती जाऊन विचारायचं. घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही आणि न विचार करण्यासारखं काहीच नाही. कारण कसं होतं की आपल्याला मार्केटिंगमध्ये तडजोड ही करावंच लागते, सामोर हे जावंच लागतं. जोपर्यंत आपण लोकांच्या समोर जाऊन कुठे आपलं मार्केटिंग चालू आहे ना त्याच्यावरती जर आपण फोकस करत नसेल ना तर आपला business हा तिथेच राहणार, त्याच्यापेक्षा पुढे जाणार नाही आणि वाढणारही नाही. मग आपल्याला आपला business वाढवायचा म्हटलं तर आपल्याला डिजिटलचा सपोर्ट हा घेतलाच पाहिजे, डिजिटलचा पाया ही आपण उभारलाच पाहिजे. जर आपण डिजिटलचा पाया उभरत असू ना त्याच वेळेस आपल्याला कुठेतरी आपल्याला स्वतःचा फायदा होतो. तर बघा, जर आपण तेच दागिने जर सपोज online घेऊन गेलो, आता online घेऊन गेलो म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, तर बघा की आपल्या फेसबुकला जर गेलं ना तर तिकडे ना आपले ग्रुप्स असतात. जे ग्रुप्स म्हणजे कसं होतं की जे हे आपले पब्लिश ग्रुप असतात. आता मी याच्या अगोदर खूप सारे व्हिडिओ टाकले आणि तुम्हाला कृतीतही करून दाखवलं की असे सर्च करायचे, हे ग्रुप सर्च करायचे, महिला उद्योग ग्रुप, महिला business ग्रुप. तर असे ग्रुप जर आपण सर्च केले ना तर त्या business आपण सॉरी ते ग्रुप आपण जॉईन करायचे. जॉईन करायचे, आपण एक पोस्ट टाकून बघायची, त्या त्याच्या ग्रुपच्या ॲडमिननी जर आपल्याला ॲक्सेप्ट केलं, आपली जर पब्लिश झाली तर त्या ग्रुपला आपण जॉईन करायचं. आणि जर त्या ॲडमिनने ॲक्सेस नाही केलं, आपल्याला ॲक्सेप्ट नाही केलं तर मग आपण त्या ग्रुपमध्ये परत पोस्ट टाकायची नाही आणि तो जॉईनही करायचा नाही, कारण तो पेड ग्रुप असतो. मग आपल्याला पेडची गरज नाही. आपल्याला पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार असे के जे जे लोक असतात ना पब्लिशवाले, तर अशा लोकांपर्यंत आपले ॲडव्हर्टाईज जाते आणि तिथे आपल्याला फायदा होतो. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला तोही वेळ नाही तर आपल्याकडे डिजिटल मार्केटिंग कोर्स शिकवला जातो. तीन हजारामध्ये आपला कोर्स अवेलेबल आहे, जिथे तुम्ही पंधरा पंधरा हजार रुपये भरून तुम्ही कोर्स शिकताना तोच कोर्स मी आज तीन हजारामध्ये तुम्हाला शिकवते आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून. जर तुम्हाला तो कोर्स शिकायचा असेल, तुम्हाला मार्केटमध्ये काहीतरी करायचं असेल तर तुम्ही आपला कोर्स नक्कीच परचेस करा आणि त्या कोर्समधून तुम्ही स्वतःचं मार्केटिंग करा. म्हणजे तुम्हाला कुठल्या ग्रुपची गरज पडणार नाही आणि कुठला पब्लिश ग्रुप किंवा मग पेड ग्रुप ही शोधायची गरज पडणार नाही. आपल्याला Instagram Facebookला गेलं, आपली पेड ॲड लावली, जे कस्टमर आले त्यांना आपण आपली सर्व्हिस दिली, संपला विषय. मग तिथे खूप छान मार्केटिंग आपल्याला मिळतं, चांगला business मिळतो आणि आपण ऑनलाईनच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या लोकांपर्यंत जातो, चांगले चांगले लोक आपल्याला मिळतात आणि आपला business वाढण्यास म मदत होते. मग आपल्याला जर आपला business वाढवायचा असेल, आपल्याला जर लोकांपर्यंत जायचं असेल, स्वतःचं प्रमोशन करायचं असेल तर ह्या मार्केटिंगच्या गोष्टी तुम्ही केल्याच पाहिजे. मग तो तुमचा साडीचा व्यवसाय असो किंवा हलव्याच्या दागिन्याचा व्यवसाय असो किंवा ज्वेलरी असो, तुमची वन ग्रॅम ज्वेलरी जरी असेल ना तर त्या वन ग्रॅम ज्वेलरीसुद्धा तुम्ही पब्लिश करू शकता. चांगल्या पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकता आणि स्वतःचं मार्केटिंग हे वाढवू शकता. जर तुम्हाला तेवढंच जर आलं ना तर नक्कीच आपला आपल्याला भविष्यामध्ये त्याचा फायदा होतो आणि कुठे ना कुठेतरी आपण पुढे जाण्यास त्याची आपल्याला मदत होते. मग मैत्रिणींनो, जर आपण घरात बसून हे सगळी कामं केली, मी असं म्हणत नाही की तुम्ही साडी सेल करा आणि हलव्याचेच दागिने विका, मी तर त्याच्या व्यतिरिक्त खूप सारे business माझ्याकडे अवेलेबल आहेत आणि मला खूप सारे business चे सांगण्यासारखं काही आहे तुमच्याकडे, पण तुमची करण्याची कितपत प्रवृत्ती आहे ना ते मला कमेंट करून कळवा. नक्कीच तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिला आणि डिजिटलसाठी म्हणा किंवा मार्केटिंगसाठी म्हणा, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ना तर तुम्ही मला ते विचारू शकता, तुम्हाला नक्कीच त्याचा सपोर्ट केला जाईल. मग मैत्रिणींनो, आता आपण मागे का राहायचं? आपला सुद्धा आपल्या घराला हातभार लागला पाहिजे की नाही, आपला सुद्धा प्रॉफिट मिळालं पाहिजे की नाही. मग ह्या ह्या पद्धतीने जर आपण लोकांपर्यंत जात असेल, स्वतःचं मार्केटिंग करत असेल, स्वतःचा business वाढत असेल ना तर आपण डिजिटलचा वापर केलाच पाहिजे. समाज कुठे गेला, आपला मराठी माणूसच मागे राहिलाय आणि त्या मराठी माणसासाठीच मी कंटिन्यू तळतळ करते की मला सुद्धा वाटतं की आपल्या प्रत्येक मराठी माणसाने व्यवसाय करावा, दुसऱ्यांच्या कंपनीत काम नाही करावं, दुसऱ्यांचं ब्रँड नाही बनवावं, स्वतःचं ब्रँड बनवावं आणि प्रत्येकाने म्हणावं वा खूप छान आणि सुंदर. तर ह्याच पद्धतीने आपलं मार्केटिंग आपण वाढवलं पाहिजे, आपण मार्केटमध्ये गेलं पाहिजे, स्वतःचा business प्रमोट केला पाहिजे, रन केला पाहिजे आणि आपल्याला कुठेतरी एक चांगलं प- जे प्लॅटफॉर्म आहे तो उपलब्ध झाला पाहिजे. मग आपण मागे का राहायचं? आपण सुद्धा आपला ब्रँड बनवायचा, आपण सुद्धा आपलं नाव मोठं करायचं आणि चांगल्या चांगल्या लोकांपर्यंत जाऊन अगदी अख्खा महाराष्ट्र काय इंडिया का जग आपल्या मुठीत घ्यायला आपण शिकलं पाहिजे. जेव्हा आपण हे जग मुठीत घ्यायला शिकू ना त्याच वेळेस आपल्याला कुठेतरी फायदा होतो. मग मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहीत आहे मी पुढे काय बोलणार आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आणि हो, रोज दोन वाजता आपलं लाईव्ह सेशन असतं जे तुम्हाला graphic designing फ्रीमध्ये शिकवलं जातं. तर त्या ह्याचा कोर्स तुम्ही नक्की जॉईनिंग करा, तुम्हाला फायदा होईल. सध्या तरी आपण गुड मॉर्निंगचे मेसेज कसे बनवायचे, टाईप कशी करायचे ते मी शिकवलेलं आहे. तर आता पुढे पुढचा पार्ट जो आहे गुड गुड नाईट म्हणा किंवा मग अजून आपल्याला कुठला चांगले पोस्टर बनवता येतील, आपल्या business कडे कसं जाता येतील. तुम्हाला YouTube चे थंबनेल नसेल येत तर खूप जणांना YouTube चे व्हिडिओ येतात पण थंबनेल येत नाहीये, तर YouTube चे थंबनेल कसे, तर तुमच्या एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्या दोन वाजताच्या लेक्चरमध्ये मिळणार आहे. आणि तुम्हाला जर तुम्ही दोन वाजताचं जे माझं लाईव्ह सेशन जॉईन केलं ना तर तुम्हाला कुठेच परत ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स जॉईन करण्याची गरज पडणार नाही, एवढं मी तुम्हाला चॅलेंज लावून सांगते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.